भिक्खू संघ, भिक्खुणी संघ, बौद्ध उपासक संघ, उपासिका संघ, हे धम्मरथाचे काय आहेत? चार चाक आहेत. बुद्धाचा जो धम्म आहे, दुःख मुक्ती करणार नेणारा जो धम्मरथ आहे, त्या धम्मरथाची चार चाक कोणकोणती आहेत? भिक्षू संघ, भिक्षुणी संघ, उपासकाचा संघ, उपासिकाचा संघ. हा जो धम्मरथ आहे दुःख मुक्तीकडे नेणारा, त्याचे आपण चाक आहोत. मग या धम्माचे जे काही तत्व आहेत ते तत्व समजून घेण्यासाठी आणि धम्मरथ दुःखातून मुक्त करण्यासाठी ते रथाला पुढं पुढं नेण्याचं काम कुणाचं आहे? जिम्मेदारी कुणावर आहे? भिक्षू संघावर आहे, भिक्खुणी संघावर आहे, उपासकावर आहे, उपासकाचा संघ, उपासिकेचा संघ आहे. मग